नमस्कार शेतकरी मित्र हो, महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफीची जी लिस्ट आहे ती आपल्याला आपल्याला मिळालेली आहे. एक महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे, कारण कर्जमाफीच्या रिलेटेड सातत्याने आपण पाठपुरावा करत आहोत. त्याचंच एक महत्त्वाची लिस्ट आता आपल्या हाती आलेलं आहे आणि लिस्ट ही कर्जमाफी लिस्ट दोन हजार चोवीसची आहे. आपण याची डिटेल्स या व्हिडिओमध्ये पूर्ण संपूर्ण पाहणार आहोत. तर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूयात काय आहे हे डिटेल. तर महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी महात्मा फुले कर्जमाफी योजना ही जाहीर केलेली आहे. तर कर्जमाफी यादी दोन हजार तेवीस चोवीसची यादी आता आपल्याला लाईव्ह पाहता येणार आहे. तर महाराष्ट्रातील महात्मा फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्य सरकार दोन लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करणार असून मार्च दोन हजार वीसपासून बँकांनी आधार क्रमांक आणि कर्ज खात्याच्या रकमेसह तयार केलेल्या याद्या नोटीस बोर्डवरती देखील प्रसिद्ध केल्या जातील असे डिटेल्स आलेले आहेत. तर दोन हजार एकोणीसपर्यंतचे सर्व पीक कर्ज या किसान महात्मा फुले कर्ज योजनामध्ये समाविष्ट केले जाईल. महात्मा फुले कर्जमाफी योजना दोन हजार चोवीसचा जो लाभ मिळवण्यासाठी ऑफलाईन प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफी योजना दोन हजार तेवीस चोवीस ही शिवसेना सरकारचे निवडणूक पूर्व सर्वेक्षण होता. एम व्ही सरकारकडून तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस पर्यंतची पीक थक थकबाकी माफ केली जाईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले होते. तसेच जे शेतकरी कर्जाची वेळेत परतफेड करतात त्यांच्यासाठी महाराष्ट्रात एक विशेष योजना सुरू करण्यात येणार आहे. त्याचे देखील अंमलबजावणी होताना आता दिसत आहे. तर पीक कर्जमाफी योजना बिनशर्त असेल आणि त्याचा तपशील मुख्यमंत्री कार्यालयाकडून योग्य वेळी सादर केला जाईल. महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेचा शेतकऱ्यांना लाभ कसा होणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर अल्पमुदतीचे पीक कर्ज आणि पुनर्गठन पीक कर्ज सात सप्टेंबर रोजी घेतले जाईल घेतले असतील आणि अनुक्रमे एक एप्रिल ते नऊ मार्चपर्यंत प्रलंबित असतील. सरकार कर्जमुक्तीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात भरणार आहे. शेतकऱ्यांकडे राष्ट्रीयकृत बँकेचे खातं असणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्याची सोपी आणि पारदर्शक पद्धत आहे ही, जी दोन लाख रुपयापर्यंतचे पीक कर्ज व पुनर्गठित पीक कर्ज माफ केलं जाईल. तर यासाठी कोण कोण पात्र आहेत आपण हे पाहणार आहोत. तर महाराष्ट्र सरकारी कर्मचारी अधि अधिकारी चतुर्थ श्रेणी वळख वगळता सगळे त्याला पात्र असतील. सहकारी साखर कारखाने, कृषी उत्पन्न बाजार समिती, सहकारी दूध संघ, नागरी सहकारी बँक, सहकारी सूतगिरणी यांचे संचालक मंडळ आणि या संस्थांमधील पंचवीस हजारहून अधिक मासिक वेतन असणारे अधिकारी याला पात्र असतील. तीन हजारपेक्षा जास्त पेन्शन प्राप्त कर्मचाऱ्यांचे व्यक्ती याला पात्र असतील. कृषी उत्पादन उत्पन्नाव्यतिरिक्त इतर उत्पन्नाचे करदाते असतील तरी देखील याला स्कीमला हे ते यातून वगळले जातील. केंद्र आणि राज्य सरकारी अधिकारी कर्मचारी मासिक पगार पंचवीस हजारापेक्षा जास्त असेल तरी देखील या स्कीमसाठी तो ॲप्लिकेबल नसणार आहे. महाराष्ट्र महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजनेची लाभार्थ्यांची तिसऱ्या टप्प्यातील यादी आता प्रसिद्ध करण्यात आली आहे. लोक आता खाली दिलेल्या लिंकद्वारे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेचे नाव थेट तपासू शकता.
तर आहे वेबसाईट आहे M J P S K Y portal dot Maharashtra dot G O V dot इनवरती जाऊन तुम्हाला महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफी योजनेचे तिसऱ्या लाभार्थीचे मुखपृष्ठ असे दिसेल. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत समर्पित पोर्टल आहे. ही यादी केवळ सार्वजनिक सेवा केंद्रांद्वारे पोर्टलद्वारे मिळू शकते. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन हजार वीस एकवीस या वर्षासाठी सात हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. या निधीतून तेराशे सहा कोटी रुपये आतापर्यंत सरकारने वर्ग करण्यात आले आहे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये. आतापर्यंत राज्यातील दो पंचवीस पॉईंट सत्याहत्तर लाख खातेदारांना सोळा हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांची कर्जमाफी देखील देण्यात आलेली आहे. या योजनेचा पहिला टप्पा मार्चपासून सुरू होणार आहे. दोन हजार चोवीसचा या लाभ घेऊ इच्छिणाऱ्या राज्यातील इच्छुक लाभार्थी लवकरच या योजनेअंतर्गत अर्ज करून लाभ घेऊ शकतील. विधानसभेच्या अधिवेशन संपल्यानंतर झालेल्या परिषदेत संबोधित करताना ठाकरे यांनी देखील याच्याबद्दल त्या सविस्तर माहिती दिलेली होती. तेच कंटिन्यू आता शिंदे सरकार देखील करणार आहे. तर पहिली यादी चोवीस फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आली. या यादीत पंधरा हजारहून अधिक शेतकऱ्यांची नावे देखील या लिस्टमध्ये आलेले आपल्याला दिसत आहे. तर याची प्रक्रिया कशी असणार आहे याची आपण डिटेल थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर या योजनेअंतर्गत राज्यातील इच्छुक लाभार्थ्यांचे बँकेचे कर्ज खाते आधार कार्डशी लिंक करावे लागणार आहे. मार्चपासून बँकांचे आधार कार्ड प्र क्रमांक आणि कर्ज खात्याची रक्कम असलेल्या याद्या नोटीस बोर्डवरती किंवा चावडीवरती प्रसिद्ध केल्या जातील. या याद्या राज्यातील शेतकऱ्यांच्या पत खात्याला एक विशिष्ट ओळख क्रमांक असणार आहे. त्याचबरोबर आधार कार्डसोबत युनिक आयडेंटिफिकेशन नंबर देखील मिळणार आहे. तर याची कागदपत्रे कोणती लागणार आहेत याची आपण डिटेल पाहणार आहोत. तर बँक बँक अधिकारी फक्त त्याचा त्या व्यक्तीचा अंगठ्याचा ठसा लागणार आहे, अर्जदाराचे आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा पुरावा बँक खाते, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईज एक फोटो अस असणे गरजेचं आहे. तर ही लिंक आहे कर्जमाफीच्या संदर्भातील. ही लिंकवर देखील तुम्ही डायरेक्टली पाहून लिस्ट तुम्ही एक्झॅक्ट लिस्ट क्लिक करून तुम्ही लिस्ट देखील पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.